गदड उकांड्यावरच लोळणार आहे, त्याला किती धुवून आणा तुम्ही. त्यामुळे हे राजकीय पक्ष सगळे सारखे आहेत. कोणासंग युती हे सुद्धा सांगता येणार नाही. काय म्हणावं, कोण पाहिजे. आता जर आम्ही म्हणतो हा हे पाहिजेत ते पाहिजेत, अहो युत्याच कळणार कोणासंग कोणाचे आहेत. भाजपचे राष्ट्रवादी संघ आहे, राष्ट्रवादीचे काँग्रेस संघ आहे, काँग्रेसचे बेसरामा संघ आहे. अरे कोण कोणासंघ करते युतीच मेळ लागत नाही. म्हणजे विरोधकच नाही राहिला आता. ना ठाकरे भाजपचे विरोधक आहेत, ना भाजप ठाकरेचे विरोधक आहे, ना ते पवाराची राष्ट्रवादी कोणाचे भाजप शिवसेनेचे विरोधक आहे, कोणीच नाही. यांनी ज्या त्या महानगरपालिकेत त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार युत्या केल्या. संभाजीनगरला वेगळं, तिकडे त्या नाशिकला वेगळं, सोलापूरला वेगळं, मुंबईत वेगळं, पुण्यात वेगळं, या नांदेडला वेगळं, सगळी वेगळी वेगळी पद्धत आहे. आता जर आम्ही म्हणतो हा हे पाहिजेत ते पाहिजेत, अहो युत्याच कळणार कोणासंग कोणाचे आहेत. भाजपचे राष्ट्रवादी संघ आहे, राष्ट्रवादीचे काँग्रेस संघ आहे, काँग्रेसचे बेसरामा संघ आहे. अरे कोण कोणासंग करते युतीच मेळ लागत नाही. म्हणजे विरोधकच नाही राहिला आता. ना ठाकरे भाजपचे विरोधक आहेत, ना भाजप ठाकरेचे विरोधक आहे, ना ते पवाराची राष्ट्रवादी कोणाचे भाजप शिवसेनेचे विरोधक आहे, कोणीच नाही. यांनी ज्या त्या महानगरपालिकेत त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार युत्या केल्या. संभाजीनगरला वेगळं, तिकडे त्या नाशिकला वेगळं, सोलापूरला वेगळं, मुंबईत वेगळं, पुण्यात वेगळं, या नांदेडला वेगळं, सगळी वेगळी वेगळी पद्धत आहे यांची युत्या करण्यात. आणि यांच्याबद्दल काय बोलावं. पण त्यावेळेस होतं ते स्टेटमेंट होतं ते खरं होतं, त्याला काय की त्यावेळेस ते मन आहे खेड्यात की मुंबईत ठाकरेच पाहिजे. काय वाईट आहे त्याच्यात एवढं?